नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 30/1/2025चे बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला, आज महाराष्ट्रामधील कांद्याचे टॉप बाजार समितीमधील बाजारभाव बघूयात. सर्वप्रथम कोल्हापूर येथे 5150 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 700 रुपये कमीत कमी ते 2700 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अकोला येथे 670 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 2000 रुपये कमीत कमी ते 2800 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे 1922 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 500 रुपये कमीत कमी ते 2300 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मुंबई येथे 12,189 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 1100 रुपये कमीत कमी ते 2900 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड चाकण येथे 7500 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 2000 रुपये कमीत कमी ते 3000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे 391 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 1000 रुपये कमीत कमी ते 2500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे 99 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 2000 रुपये कमीत कमी ते 2500 जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे 24,743 क्विंटलची आवक झाली. इथे मित्रांनो, 200 रुपये कमीत कमी ते 3500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. बारामती येथे 503 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 1000 रुपये कमीत कमी ते 2701 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला.
येवला येथे 10,000 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 281 कमीत कमी ते 2495 क्विंटल ते सॉरी 2495 रुपये जास्तीत जास्त दर मिळाले. हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील कांद्याचे टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला, व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी जय हिंद, जय भारत.